रिमा अवघी नऊ वर्षाची होती, पण तिचे वडील सुरेश तिचा खूप तिरस्कार करायचे. त्याचे कारण म्हणजे तो रीमाच्या आईने मुलाला जन्म दिला नाही म्हणून अनेकदा मारहाण करत असे. त्याला रीमाची आई शीतल याचा कडाडून विरोध केला. तिचा नवरा तिला छळत असे. तो छळ शांतपणे सहन करत असे. पण एके दिवशी रीमाचा धीर सुटला आणि तिने पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. पोलीस ठाण्याच्या प्रभारी एस आय यांनी सुरेशला ताब्यात घेतले. पण पोलिसांनी सुरेशच्या कमरेला दोरी बांधायला सुरुवात केली तेव्हा रिमा हे बघून भडकली आणि म्हणाली, मॅडम, बाबांना माफ करा. फक्त समजावून सांगा की आता तुम्ही आईला पुन्हा कधी त्रास देणार नाही. मला हे माहीत नव्हते बाबा मोठ्या संकटात सापडतील. वडिलांना सोडून गेल्यावर तिने त्यांना मिठी मारली आणि रडू लागली. काळजी करू नकोस बेटी, तुझ्या वडिलांना काही होणार नाही. आम्ही त्यांना समजावू आणि लवकरच सोडवू, तसेच मॅडम यांनी स्पष्ट केले रीमाला. पण ती रडतच राहिली. तिला वडिलांशिवाय पोलीस स्टेशनमधून बाहेर पडायचे नव्हते. मोठ्या कष्टाने तिला घरी नेण्यात आले. यानंतर रिमा हसायला विसरली. तिच्यामुळे पप्पाला तुरुंगात जावे लागले या गोष्टीचे तिला खूप वाईट वाटले. सुरेशची स्थिती लक्षात घेऊन एस आय यांनी त्यांच्यावर फारच कमी दंड ठोठावला, ज्यामुळे त्यांची एक दोन महिन्यात तुरुंगातून सुटका झाली. कारागृहातून बाहेर आल्यानंतर एस आय यांनी सुरेशला समजावून सांगितले, हे बघ सुरेश, मुलगा होण्यासाठी तू खूप मेहनत घेतली होतीस. त्यामुळे मला एकट्यालाच भार सहन करावा लागेल. त्यामुळे आता वेळ आली आहे की आपल्या मुलींना आपले पुत्र समजून त्यांना प्रेम व वात्सल्य द्या. जर आपल्या घरात मुलगा जन्माला आला नाही तर त्याला आपली पत्नी नाही तर आपणच जबाबदार आहोत. आपला कोणी शत्रू नाही तुमच्या घरात, त्यापेक्षा तुम्ही सर्वांचे शत्रू आहात आणि स्वतःच्या जीवाशी वैर करत आहात. आता तुमची मुलगी रीमाकडून पोलीस तिला पोलीस ठाण्यात आणल्याचा बदला तुम्ही आईला जन्माला घालणार या भीतीने सुरेशनं फक्त एस आय मॅडमची गोष्टी ऐकत राहिले. सावध राहा सुरेश, चुकूनही असं काही करू नकोस. सुरेशने आय एस बोलण्याकडे दुर्लक्ष केले, पण रीमाच्या छळाची आग त्याच्या मनात धगधगत होती. घराच्या शिरता सुरेशने रीमाला बेदम मारहाण केली. ती शीतलला वाचवण्यासाठी आली असता सुरेशने तिलाही मारहाण केली. त्यानंतर आई आणि मुलगी दोघेही फेकल्या गेल्या. घराबाहेर पडलो. शेजारचे लोक शांतपणे हे दुःखद दृश्य बघत होते. अशा विचारामुळे आजूबाजूचे लोक सदसद्विवेक बुद्धीला मुद्दाम बनवत होते. त्यांचा विचार कोणीच करायचा नाही. उद्या त्यांच्यासोबत असे होऊ शकते. रीमासोबत शीतल तिच्या आई-वडिलांच्या घरी आली आणि तिने आपल्या विधवा आईला मिठी मारली आणि खूप रडली.
संपूर्ण कथा सांगितल्यानंतर शीतल म्हणाली, जगायचे की मरायचे कळत नाही. शीतल सकाळी बसमधून चढून सासरच्या घरी परतली. रीमाचे आजी आजोबा गरीब असून काका काकूंनी मिळून रीमाला वाढवण्याचे काम केले. तिला उत्तम शिक्षण दिल्यानंतर ती असे काही बोलली की त्यांच्या आजूबाजूचे प्रत्येकाला तिचा अभिमान वाटू लागला. आज रीमा अठरा एकोणीस वर्षाची झाली होती. या काळात सुरेशने त्यांच्याकडून कोणतीही खबर घेतली नाही, कारण तो तिच्यावर खूप रागावला होता. त्यामुळे त्याला तुरुंगात जावे लागले होते. रीमाची आई शीतल अनेकदा आपल्या मुलीला पाहण्यासाठी तिच्या माहेरच्या घरी येत असे. यावेळी शीतल तिच्या माहेरी आल्यावर तिने तिच्या सर्व नातेवाईकांना एकत्र केले आणि माहेरच्या घरी जाऊन रीमाकडे तिची असहाय्यता व्यक्त केली. रीमाचे मोठे काका यांनी तिला तिच्या जबाबदारीची जाणीव करून दिली आणि म्हणाले, बघा, तुम्ही लोकांनी जास्त काळजी करायची गरज नाही. मला रीमासाठी एक चांगला मुलगा पाहिला आहे. तो सभ्य, तरुण, शिकलेला आणि खूप चांगली नोकरी करतो. पण जेव्हा मला त्या मुलाचे सत्य समजले तेव्हा मला कळले तो कोणत्याही दृष्टिकोनातून रीमा देण्याच्या लायकीचा नव्हता. त्याचे वय पन्नासपेक्षा जास्त होते आणि त्याने त्याच्या पत्नीला घटस्फोट दिला होता. नोकरीच्या नावाखाली तो रिक्षा चालवत असे. असे विसंगत नाते कोणालाच आवडले नाही, त्यामुळे ते नाते नाकारले गेले. यावर नाराजी व्यक्त केली असता त्याची मोठी बहीण आरती हिने अजितला सडेतोड उत्तर दिले की मुलगा एवढा चांगला आहे तेव्हा रीमाला बाजूला ठेव आणि तुझ्या मुलीला त्याच्यासोबत भेटू दे. आरतीने सांगितले की अजित तेल मिसळून आणि भेटून भान गमावत आहे. लगेच रीमासाठी चांगल्या मुलाचा शोध चालू राहिला आणि लवकरच आरतीला एक मुलगा सापडला जो सर्वांना आवडला. महिन्याभरात लग्नाची तारीख निश्चित झाली. रीमाला मदत करण्यासाठी काही माहेरच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतला. त्यामध्ये आरतीचा विशेष सहभाग होता. समोर व्यवसायाने वकील असण्यासोबतच एक चांगला समाजसेवकही होता. त्याचा स्वभाव रहस्यांनी भरलेला होता. त्याने मुलीच्या पालकांकडे कोणतीही मागणी केली नाही. रीमाच्या लग्नाला दहा दिवस होते. दरम्यान एके दिवशी रीमाचा भावी पती अमोल याने फोन करून लग्नाला नकार देण्याचे संकेत दिले. कारण विचारले असता तिने सांगितले की मुलीने तिच्या वडिलांना तुरुंगात पाठवले होते, त्यामुळे कोणताही सभ्य मुलगा अशा मुलीला आपला जोडीदार मानणार नाही. पुढे आजी आजोबांच्या डोळ्यात निराशेचा अंधार पसरला. ते एकत्र बसून विचार करत होते. तेवढ्यात आरतीचा मोबाईल वाजायला लागला. तो अमोलचा फोन होता. आरतीने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, तुमच्या हितचिंतकांनी आमच्या रीमाविरुद्ध काही तक्रारी केली आहे का?
कृपया आम्हाला सांगून तुमचा राग काढा. तसे नाही, पण मी तुम्हाला माफी मागण्यासाठी फोन केला आहे. कृपया मला माफ करा. कृपया मोबाईल फोनचा स्पीकर चालू करा, जेणेकरून त्यांच्याशिवाय घरातील इतर लोकांनाही त्या मुलाचे म्हणणे ऐकून घेता येईल. तुमचे नातेवाईक माझे कान भरून दिशाभूल करायला लागले होते. पण I S madam यांनी तुमच्या नातेवाईकांनी रचलेली खोटी कहाणी उघड करून माझे डोळे उघडले. पण ज्या मॅडम पोलीस असण्याव्यतिरिक्त त्या समाजातील आहेत, त्यांच्याशी माझी चांगली ओळख आहे. जेव्हा मी त्याला रिमा आणि तिचे वडील सुरेश यांच्याशी संबंधित पोलीस स्टेशनबद्दल सांगितले, तेव्हा त्यांना संपूर्ण दृश्य आठवले. त्यांनी मला सर्व काही सांगितले, ज्यामुळे सर्व काही स्पष्ट झाले आणि माझे हृदय स्पष्ट झाले. रीमाचे माहेरचे कुटुंब अमोलचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होते. अमोल पुढे म्हणाले की आपलीच माणसे इतकी शत्रू आहेत की भेदाची बाब आहे. अशी माणसे जर कोणाचे असहाय्य माणसाचे भले करू शकत नसतील तर किमान वाईट करण्यापासून परावृत्त व्हावे आणि लवकरच ते अमोलला मदत करतील. रीमाच्या लग्नात I S madam वराच्या वतीने आली होती. निरोप घेताना रीमाचे रडणारे डोळे कोणालातरी शोधत होते. मॅडम अशी कोणती होती, पण त्यांची अवस्था मला समजत होती. ते थोड्या वेळाने पुन्हा निघून गेले आणि ती परत आली तेव्हा रीमाचे वडील सुरेश तिच्यासोबत होते. तिच्या हातात एक छोटं होतं. तिच्या वडिलांना पाहताच रीमाने त्याला मिठी मारली आणि रडू लागली. सुरेशने बॅग रीमाकडे नेली. त्याच दरम्यान एस I madam रीमाला भेटली. तुझ्या वडिलांनी मेहनत आणि इच्छाशक्तीने तुझ्यासाठी हे दागिने बनवले आहेत, याचे मी साक्षीदार आहे. आता मी जिथे जाते तिथे ते कोणतेही काम माझ्याशी सल्लामसलत करूनच करतात. आपल्या वडिलांनी आपल्या मुलाला समस्या समज समजण्याचा मूर्खपणा आता सोडला आहे. तुमच्या सर्व बहिणी चांगल्या शाळेत शिकत आहेत आणि ती खूप नाव कमवत आहे. मॅडम बरोबर आहे. I S madam म्हणाले. फक्त रीमाचे चांगले दिवस आले आहेत हे समजून घ्या. मुलीचे अभिनंदन. रिमा म्हणाली, मॅडम, तुमची खूप मेहरबानी आहे. तुम्ही माझ्या कुटुंबातील सदस्यांना आपलेसे केले. असे बोलून त्याने मॅडमला मिठी मारली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.